नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण उडपी स्टाईल वडा कसा करायचा ते बघणार आहे. त्यासाठी ही उडदाची डाळ एक वाटी मी 2 तासापूर्वी पाण्यात भिजत ठेवलेली. डाळीच्या वर एक बोटभर पाणी येईल एवढं पाणी घालून ही डाळ आपण चांगली भिजवून घ्यायची आहे. 2 तासात बघा ही कशी नखाने दाबल्यानंतर मोडते, म्हणजे ही चांगली आपली भिजवून झालेली आहे. ही डाळ मी आता अजिबात पाण्याचा वापर न करता चांगली पेस्ट होईपर्यंत वाटून घेणार आहे. त्याबरोबरच मी ही चटणी करून घेणार आहे. चटणीसाठी हे ओलं खोबरं एक वाटी, ह्याच वाटीनं हे अर्धी वाटी डाळे घेतलेले आहेत. 1 चमचा जिरे, 3 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, 1 हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ आणि ही अर्धा चमचा साखर घेतलेली आहे. डाळ वाटून ही चटणी पण मी तयार करून घेते. बघा आता हे असं छान पीठ कसं तयार झालेलं आहे. हे आता एका मी पातेल्यात काढून घेते. बघा आता ही चटणी पण मी वाटून एका वाटीत काढून घेतली. त्यामध्ये पण हिंग, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी टाकून घेते आणि ह्या आता वाटलेल्या डाळीमध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे 5 मिनटं चांगलं असं एका लेअरमध्ये आपण पीठ हलकं होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. बघा अगोदरच आपली डाळ छान भिजलेली आहे आणि बारीक चांगलं पाणी न घालता वाटल्यामुळं हलकं झालं आहे. पण आता हे एका लेअरमध्ये 5 मिनटं असं फेटल्यानंतर अजून हे पीठ हलकं होतं आणि वडे आपले छान होतात. म्हणून हे एकसारखं असं 5 मिनटं फेटून घेऊया. बघा फेटल तसं या पिठाचा आपल्या कलर पण बदलतो आणि हे एकदम असं हलकं फुलकं होतं. हे आता 5 मिनटं मी फेटून घेते. बघा पीठ आपलं चांगलं कसं फेटून हलकं झालेलं आहे. हे हलकं झालं की नाही हे कसं ओळखायचं, तर एका भांड्यामध्ये किंवा एका वाटीमध्ये पाणी घ्या आणि ह्या पिठाचा गोळा ह्यामध्ये टाका. बघा तो न बुडता फुगून कसा वरती येतोय, म्हणजे हे पीठ आपलं चांगलं हलकं फुलकं झालेलं आहे. आता त्यामध्ये टाकून घेऊया बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर, एक हिरवी मिरची आणि अर्धा चमचा जिरे मी ठेचून घेतलेले आहेत. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल तर पूर्ण तुम्ही फक्त मिठाचे आळणी वडे केले तरी चालतात. पण हे मला मिरची आणि जिरे घातलेले वडे आवडतात म्हणून मी ह्यामध्ये हिरवी मिरची, जिरे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. चला आता आपण हे वडे कसे तयार करायचे ते बघूया.
बघा आता तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम आता ही मी मीडियम करून घेतलेली आहे. त्यामध्ये आता सोडून हे आता वडे आपण तळून काढूया. असा एक एक गोल गोल वडा सोडा, म्हणजे हे वडे आपले छान खुसखुशीत होतात आणि आतपर्यंत चांगले तळले जातात. थोडे फुगून वरती आले की आपण हे आता उलटून घ्यायचे आहेत. बघा आता वडे आपले कसे छान क्रिस्पी तळून झालेले आहेत. हे मी काढून घेते आणि उरलेले पण वडे करून घेते. तुम्ही हे वडे मेदू वड्याच्या शेपमध्ये जरी केले तरी चालतात. बघा छान कसे क्रिस्पी खुसखुशीत झालेले आहेत. हाताला थोडं पाणी लावा आणि असा एक एक वडा गोल गोल सोडा आणि चांगला तळून घ्या. बघा आता ही दुसरी बॅच पण आपली चांगली तळून झालेली आहे. ही पण मी काढून घेते आणि उरलेले आता सगळे वडे असेच तळून काढते. बघा मैत्रिणींनो, असे आपले खुसखुशीत वडे तयार झालेले आहेत. बघा, आणि त्याच्याबरोबर खायला ही ओल्या खोबऱ्याची चटणी. बघा आता हे वडे तर आपले किती छान स्पॉन्जी आणि खुसखुशीत झालेले आहेत. बघा माझी ही रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. हे वडे तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्या चॅनेलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत. घरचं खा, निरोगी रहा. धन्यवाद.